इचलकरंजीतील माजी पाणीपुरवठा समिती सभापती विठ्ठल चोपडे यांच्या संभाव्य भाजप प्रवेशावर पक्षांतर्गत मतभेदाची चर्चा रंगली आहे. भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते गणेश पोवार यांनी या प्रवेशाला विरोध नोंदवत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे लेखी निवेदन सादर केले आहे. गणेश पोवार यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की विठ्ठल चोपडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षातून जिल्हाध्यक्ष पदावरून दूर केले, परिणामी ते नाराज होऊन बाहेर पडत आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीच्या उमेदवारांविरोधात त्यांनी अपक्ष उमेदवारी लढवली होती आणि भाजप नेतृत्वावर टीकाही केली होती, असा आरोप त्यांनी केला आहे. निवेदनात पुढे असेही म्हणाले की राष्ट्रवादीने जर त्यांच्या वर्तणुकीमुळे कारवाई केली असेल तर भाजपसारख्या पक्षाने त्यांच्या प्रवेशाचा विचार करणे निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करणारा ठरेल. या संदर्भात इचलकरंजीचे युवा आमदार राहुल आवाडे, भाजप नेते प्रकाश आवाडे तसेच सुरेश हळवणकर यांनी कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत विचारविनिमय करावा अशी विनंती पोवार यांनी केली आहे. भाजपकडून मात्र यावर अधिकृत प्रक्रिया अद्याप समोर आलेली नाही. मात्र पक्षात नव्याने प्रवेश घेणाऱ्यांच्या बाबतीत स्थानिक कार्यकर्त्यांचा सूर आणि योगदान याला महत्त्व दिले जात असल्याची भूमिका अनेकदा पक्षाने मांडली आहे.